महात्मा गांधी यांना आजच्या दिवशी ठार मारण्यात आले, परंतु महात्मा गांधी ही केवळ व्यक्ती नव्हती, तर तो एक विचार होता. महात्मा गांधी यांना गोळ्या घालून त्यांचे विचार संपतील हा गैरसमज आहे. आजही महात्मा गांधींच्या विचाराविरोधातील लोक त्यांचे विचार मारण्याचा रोज प्रयत्न करतायत. ते लोक संपतील, पण महात्मा गांधींचे विचार संपणार नाही, असे मत महाराष्ट्र राज्याच्या माजी महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे नर्हे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसदमध्ये राजकारणातील आणि समाजकारणातील महिलांचा सहभाग या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रामध्ये यशोमती ठाकूर बोलत होत्या. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, अहिल्या फाउंडेशनच्या अध्यक्ष रमाबाई लटपटे, इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य पूजा पारगे यांना आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुरस्काराने गौरविण्यात आलंय.
आणि आज आपल्या राष्ट्राचे पिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. आजच्या दिवशी महात्मा गांधींना गोळ्या झाडल्या होत्या काही लोकांनी आणि महात्मा गांधी म्हणतात की एक हाथ से ताली नहीं बजती, ताली बजाने के लिए दोनों हाथ चाहिए. महिला एकटी समोर नाही जाऊ शकत, दोन्ही टाळ्या व्यवस्थित वाटल्या तर ती खऱ्या अर्थानं समोर जाऊ शकेल. गांधी गांधीजी खरं एक व्यक्ती नव्हते आणि त्यांना संपवणं एवढं सोपंही नाही आहे. ज्यांनी गांधींना मारण्याचा प्रयत्न केला ते संपणार, ते संपतील, पण गांधी एक विचारधारा आहे आणि ती कधीच संपू शकत नाही. तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानते. खरं गांधीबद्दल बोलणं आणि गांधीजींबद्दल बोलणं आजकाल सगळेच जण टाळतात. आज त्यांचा शहीद दिवस आहे आणि महात्मा गांधी महात्मा गांधी होते, तो एक विचार आहे. त्यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं, त्यांनी धाडस निर्भीड बनायला आपल्याला शिकवलं आणि शांततेचा संदेशही त्यांनीच दिला. आज ह्या दिवशी सरकारने हुतात्मा दिवस करून टाकला. ठीक आहे, आदर सगळ्यांनाच आहे, आदर सगळ्यांचाच केलाही पाहिजे, पण गांधीजींचा गांधीजींना मारायचा प्रयत्न सातत्याने होत राहतो आणि गांधीजी मात्र मरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. फक्त आपल्या देशाचा किंवा आपल्या या संवादाचा किंवा या युवा संवादाचा, सांसद संवादाचा विषय नाही आहे. हा महाराष्ट्रापुरता नाही आहे, हा आपल्या देशापुरता नाही आहे, इंटरनॅशनल आहे. वन नाईन्टी फाईव्ह कंट्रीजमधनं फक्त बावीस देशांमध्ये कुठेतरी महिला तुम्हाला रेप्रेझेंटेशन करताना दिसतात, बाकी देशांमध्ये ते दिसत पण नाही. आणि मग तिथपर्यंत पोचायसाठी आपल्याला काय काय नाही करायला लागेल. हे बघा, महाकुंभ आहे, मी पण हिंदू आहे, मी पण रुद्राक्ष घालते, मीही देवाला मानते, पण डुबकी मारून पाप धुतल्या जात नाही, मनाची पाप धुतली पाहिजे, मनाची पाप धुतली पाहिजे. आणि हा एथिक्स, वुमेन अपलिफ्टमेंट आणि सक्षमता ही आणि जेंडर इक्वॅलिटी हा एथिक्सचा पण विषय आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. महात्मा गांधींचा स्मरण घेऊन आपण खरं या कार्यक्रमाची, या भाषणाची मी सुरुवात केली. आणि स्त्री असली, स्त्री नसते, स्त्री जर सक्षम नसली तर समाज सक्षम होऊ शकत नाही, आणि स्त्री जर सक्षम असली तर समाज, देश, परिवार आणि जग आणि मग वसुंधैव कुटुंबकम त्याच्याकडे आपण जाऊ शकतो. खऱ्या अर्थानं स्त्रीला सक्षम करणं हे तुमचं, माझं, प्रत्येकाचं प्रत्येकाचं काम आहे. आणि जेवढं हे मुलींचं आहे तेवढं हे मुलांचं देखील आहे. एवढंच बोलते आणि थांबते.